शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझी झाली आहे सकाळची सुरुवात. देवपूजा झाली आहे, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि इथं मी मळून ठेवलं पीठ आणि केली आहे टमाटर चटणी दादूसाठी डब्याला. तर माझी चालू आहे इथं स्वयंपाक आणि आता भक्ती आली काहीतरी सांगायला, काय सांगते बघू. चल बाई, तुला आंघोळ करायची ना अजून?
आता आपण त्या नव्या आरती
कुठं?
नवीन आरती.
नवीन आरती. हां, आम्ही काल सोमवार होता ना, महादेवाच्या मंदिरात गेलो होतो आरतीला, तिथे सांगू राहिली. तर आज बी आहे शुभ मंगळवार, तर आज आहे मला उपवास आणि बाकीच्यांना करायचा आहे स्वयंपाक. तर चला, आज दिवसभरचे रुटीन परत तुमच्यापर्यंत शेअर. तर इथं चालू आहे माझा स्वयंपाक. टमाट्याची चटणी दादूच्या डब्याला केली. अजून मला काही पातळ भाजी करायची आहे, मला खिचडी करायची आहे. हां, आता आणि भक्तीला काय न्यायचं डब्याला बाई? खिचडी. अजून मला खिचडी आत्ता नाही होणार, ती पार 12 वाजता होईल. मला खायची नव्हती, पण मग कालचाही उपवास झाला सोमवार, त्यामुळं आता मी साबुदाणा टाकलेला आहे भिजत थोडासा आणि खिचडी करते, करायची मला. भक्तीला पण जायचं आहे अंगणवाडीमध्ये, हा ना भक्ती? जाशील ना बाई अंगणवाडीत? इकडून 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 ये, तुला बघायचं सर. भक्ती बघा सगळ्यांना हाय करू राहिली आणि शुभ सकाळ सांग व्यवस्थित, व्यवस्थित सांगायचं. शुभ सकाळ, कसे आहे तुम्ही असं म्हणायचं.
तुम्ही कसे?
तुम्ही कसे आहे? तुम्ही बरे आहे का सर्वजण?
बरे का संदेश?
आम्ही पण बरे आहे.
आम्ही पण बरे.
दाखव फुल ड्रेस कसा दिसतो, उभा राह व्यवस्थित. आवरून घे आणि लगेच देवा दर्शन कर ढळ. टाईम झाला, 9 वाजले. चांगला भांग पाड व्यवस्थित, मी कसा पाडून देत तसा. आधी सरळ केस काचे सर्वे.
केले होते.
नाही ना, सरळ करून मग मधून भांग पाडायचा पाहिजे, ती व्यवस्थित नाही पाडला पाहिजे. हां, कर आता सरळ, मग तुला बी कळलं पाहिजे ना तुझा भांग पाडायचा. घे असं.
पहिले मी माझ्या आधीच काढायचं. Push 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 push.
बुट्ट कुठे बाहेर ना जा. आणि अवधूत शाळेत गेला, त्याच्यानंतर मी भक्तीचं पण आवरून दिलं, कारण तिला पण जायचं होतं अंगणवाडीमध्ये. तर तिची शाळा काय 9:30ला भरती आणि 11ला लगेच सुटती, पण मग तेवढीच सवय लागती, म्हणजे मोठ्या शाळेत टाकायच्या आधी लहान मुलांना सवय लागती. तर तिचं पण आता मी इथं आवरून देत होती. तिची आंघोळ वगैरे मी तिला घातली होती आणि बोलत होती, आई हे बघ हे तोरण छान आहे असं बोलत होती.
ते ना छान वाटते, मग तिथं लावलं मी ते. आणि आता भक्तीचं आवरून दिल्यानंतर मग बाकीचे कामं, कारण आज आहे पहिलाच आखाडमधला मंगळवार, तर मला सर्व व्यवस्थित घर आवरून सावरून घ्यायचं. त्याच्यानंतर मला घर बाहेर पडवी धुवायची, भांडे घासायचे, धुणं धुवायचं काम तर दिवसभर हे चालूच असतं. तर घरं झाले आवरून, फक्त बाहेरचं आवरायचं राहिलं आहे पसारा, तर म्हटलं त्याच्या आधी भक्तीचं आवरून देऊ. तर चला आता भक्तीचं आवरून भक्ती जायला अंगणवाडीमध्ये आणि त्याच्यानंतर मग माझे बाकीचे काम सुरू. तर भक्तीचं आवरलं आणि ती पण आली त्या अजून महाराजांना दर्शन करायला. तर मला अजून देवाला फुलं आणायची आहे, फुलं काही आणले नाही अजून, कारण की टाईम नाही भेटला आता जात. आणि भक्ती मला म्हणत होती का पाय जोड, असे जोड, मला तुझ्या पाया पडायचे. तर बघा आज खरंच तिनं सांगता पाया पडली आणि मला पण तिच्या पाया पडायला लावलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ते बघा, तिने मला पण, आणि आपण पडलंच पाहिजे कुमारिकेच्या पाया या. तर भक्ती गेली शाळेमध्ये आणि आता मी घरं झाडून घेतलं ते सगळे सकाळीच, फक्त पुसायचे होते बाकी. तर आता मी इथे सगळे घरं स्वच्छ करून घेते, कारण आज निवत पाणी पण करायचं आहे दुपारून म्हणजे संध्याकाळी, त्याच्यामुळं घरं सगळे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे, जेणेकरून मग चांगलं वाटतं. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं लवकर ते घरं सुकत नाही, पण मग ते रोजचे रोज आपल्याला पुसायची सवय लागली आहे. पहिले कसं कपड्याने पुसायची वेळ लागायचा मला, आणि आता हे फरशी पुसायचं आणल्यापासून मला चांगलं पण वाटतं आणि भारी वाटतं पुसायला आणि पटकन घरं व्यवस्थित क्लीन होत्या. तर आता मी घरं पुसून घेते, बाहेरची पडवी धुवून घेते, भांडे घासते. तर इथं माझं घर वगैरे क्लीन झालं होतं. आता मी बसले भांडे घासायला. भांडे घासले का लगेचच पडवी धुवून घेते, म्हणजे भांडे बी आवरून जाते आणि बाहेरची पडवी पण धुवून जाते. आणि बाहेर बघा चिखलच दिसते तुम्हाला, पाऊसच थांबत नाही आहे, सारखी रिमझिम पाऊस चालूच आहे. पण मग पाऊस धरून आपले कामं नाही आटवायचे. आता पॉलीहाऊसमध्ये आज काम आहे. आज मिस्टर आणि गणपत भाऊ गेले फुलं खुडायला. ते काय मला बोलले नाही का तू चाल फुलं खुडायला, कारण मला घरामध्ये आज काम होतं. म्हणलं नाही, आज आजी ना आमच्या सासूबाई गेल्या आज महिन्याला, आमच्या आजी म्हणजे आमच्या अक्काची आई वारलेली आहे ना, मग तिकडं महिन्याला त्या गेल्या, त्यामुळं त्या घरी नाही आहे भक्तीला सांभाळायला. त्याच्यामुळे मला घरातलं काम बी तिला पण बघायचं. शाळेतून आल्यावर परत तिचा पसारा चालू होऊन जातो, तर तिला झोपून द्यायचं आणि मग त्याच्यानंतर मी पॅकिंगला बसल आणि मग परत बाकीचं काम. तर आता मी पटपट इथं भांडे वगैरे घासून घेते आणि भांडे घासल्यानंतर मग फुलं पण पॅकिंग करायची आहे. आत्ताच बोलली होती ती का एक बॉक्साची ऑर्डर आली, आम्ही खुडून देतो, तू पॅकिंग कर. पण मी बोलले नाही, अजून मला बाकीचे काम आहे, त्याच्यामुळे मी आता नंतर पॅकिंग करणार आहे. तर चला आता मी पटकन पडवी धुवून घेते. तर आता सर्व पसारा उचलून घेतला, मग अशी झाडून काढलं, ते पोते धुवायचे होते, कारण चिखलाचे पाय पुसत्या. शेतकरी व्यवसाय म्हणलं चिखल हा होणारच आहे, पण क्लीन करायचं काम आपल्यात राहतं, कारण आपण जेवढं घर स्वच्छ वगैरे ठेवू तेवढे आपल्या घरी लक्ष्मी येते. त्यामुळं मला सवयीचे पहिल्यापासनं का घर व्यवस्थित क्लीन करायचं आणि बाहेर बी व्यवस्थित स्वच्छ धुवून चुन काढायचं. आणि माझी सासूबाई बोलत राहत्या, जाऊ दे कशाला धुती, इथं पसाराच होतो, घाणच होती, कारण फुलं पण पॅकिंग करायला लागते ना, त्याच्यामुळं फुलांची पण कचरा पडत राहतो. पण मी काही ऐकत नाही, मला आवडतं काम आवरायला, असं स्वच्छ ठेवायला पहिल्यापासनं. तर नेमकं लाईट नव्हती, नाही तर मी नळीनेच पडी धुवत असते.
तर लाईट नसल्यामुळं मग मी बादलीमध्ये पाणी घेऊन आणि आपला जो डब्बा आहे छोटासा त्याने पाणी ओतून मग सगळं पडवी स्वच्छ करून घेत असते. तर चला इथं माझं सगळं आवरलं आहे आणि मी देवासाठी थोडेसे फुलं आणायला गेले होते. फुलं आणले, देवाला वाहिले ते फुलं, कारण सकाळी आजींनी देव आणले होते तर फुलं नव्हते वाहिले, तर म्हटलं थांबा मी नंतर वाहून देईल फुलं. आणि घर बी सगळं आता सुकत आलेलं आहे, मगवा पुसलं ते आणि घर क्लीन करून बाहेरची पडवी पण धुतली आहे. बघा मला तर हे बेडशीट इतकं आवडलं आणि एकदम छान कलर वाटतोय आणि त्याने एकदम उठून बेड दिसू राहिला, तर एकदम मस्त. तर असं प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये. घर कसंही असू, पत्र्याचं असू की मोठं असू, पण ते घर क्लीन करणं आपल्या हातात असतं. तर मला पहिल्यापासून सवय घर चांगलं ठेवायची. आणि बाहेर बी पडवीमध्ये थोडंसं पाणी मारून साफ करून घेतलं, ते पण आता सुकत आलेलं आहे. तर बाहेर पण स्वच्छ झालेलं आहे आणि आतमध्ये भांडे ठेवून दिले. तर ना आता सर्व काम आवरलं आणि फक्त धुणं राहिलं होतं, तर आता मी धुणं धुवून घेतलं आणि ते पॉली हाऊसमध्येच वाळत घालून राहिले. पॉली हाऊसमध्ये बघा या साईडला तुम्हाला जे कपडे दिसू राहिले ते कालचे कपडे आणि ते कडक वाळून गेले मस्तपैकी, कारण पेपर थोडा कवा ना तापतो, गरम होतो आणि इथं पाऊस लागण्याचे काही त्रास नसतो, त्यामुळे मी सगळं धुणं पॉली हाऊसमध्येच वाळत टाकते. आणि तिथं मस्त मी नायलनच्या वलण्या बांधलेल्या, जे बॉक्स आपण आवळतो ना त्या बॉक्साच्या नायलन असतं ना, त्याने मी तिथं वलण्या बांधल्या 2-3 आणि तिथं मस्त व्यवस्थित कपडे सुकून पण जातात आणि दिवसभर टेन्शन नाही, बार बार हात नाही लावायचा की सुकला का नाही, सुकला का नाही, त्यापेक्षा एकदा वाळत टाकून द्यायचे आणि दिवसभर मस्त कपडे सुकून. तर इथं सगळे कपडे वाळत घालून झाले, साडी आणि पातळ दुसरीकडे टाक. तर चला आता सगळं घरातलं काम आवरलं आहे, बाकीच्यांचे जेवण वगैरे झालेले आणि आता मी परत ते खिचडी माझ्यासाठी, मला आहे मंगळवार उपवास, तर आता मी फराळ करते आणि फराळ केल्यावर लगेच मला पॅकिंगला बसायचं आहे. तर चला या सर्वांनी खिचडी खाण्यासाठी. तर मी आता इथं बसले पॅकिंगला आणि मिस्टर गेले तिकडच्या मळ्यामध्ये, तिकडं बाय आहे निंदायला, त्याच्यामुळे ते तिकडं आहे आणि इकडं सकाळी फुलं खुडले ते दोघांनी. तर म्हटलं चला आता पॅकिंग करून घेऊ. आणि बघू शकता मी डोकंसुद्धा अजून घातलेलं नाही आहे. 1 वाजला मी आता खिचडी खाली, घरातलं आवरायला एवढा वेळ गेला. आज सगळं स्वच्छ क्लीन सगळीकडं केलं, थोडेसे मोठे कपडे धुवून टाकले चादरीन ते, आणि टाईमच झाला मला धुणं ते धुवायला. तर आता पॅकिंग झाल्यानंतर मग मला परत संध्याकाळचे इथं आमच्या बांधावर मुंजा म्हसोबा मावले आहे, तर त्यांना निवत पाणी करायचे मंगळवार असल्यामुळं. आणि आज आखाड्यातला पहिला मंगळवार, त्याच्यामुळं निवत पाणी चारही मंगळवारी आम्ही इथं करत असतो. तर म्हटलं चला आता पटपट पॅकिंगच करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आपण आवरून सावरून लगेच निवत पाणी करून घेते, कारण संध्याकाळी पण पाऊस पाणी राहतो आणि पोरांना पण मग जेवण करायला दम निघत नाही. पोरं शाळेतून आले का, भक्ती तर आलीच आहे, दादू येतो 5 वाजता, तोपर्यंत माझं पटपट आवरून मी लगेचच आता स्वयंपाक पाणी करून घेणार आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. तर इथं माझी पॅकिंग झाली आणि आता बॉक्स पण भरून झालेले आहे. तर 2 बॉक्स भरले, आता ते आवरून घ्यायचे, त्याच्यामध्ये पिशव्या टाकायच्या आणि मग झाली पॅकिंग. आमचे बॉक्स रेडी झाले भरून, एक बॉक्स गावात घेऊन गेले आणि भक्ती पण झोपेतून उठली आणि बघा तिने बांगड्यांचा घरात पसारा घालून ठेवला. आणि बघा मोठ्या मोठ्या बांगड्या हातात घालून घेतल्या. छोट्या नाही बाई, त्या मोठे. कोणचे?
हां, मस्त आहे ग. आणि मला करायचे आता निवद पाणी. तर चला, मी आता सकाळी गूळ भिजत टाकला होता, मस्त पाणी झालं त्याचं. भातासाठी तांदूळ काढले, गूळ भिजत टाकला, त्याच्या आपल्याला सोळ्या करायच्या आहे मस्त हं, गोड. तर बघा, इथं मी लागले स्वयंपाकाला आणि आता मी रशीचं वाटण वाटून घेतलं आणि इथं जे दिसतंय मी गूळ भिजत टाकला होता ते मी गाळून घेतलं एका चाळणीने, कारण गुळामध्ये ना कचरा निघत असतो, त्याच्यामुळे मी ते गुळाचं पाणी करून आणि ते व्यवस्थित गाळून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला खिशी घ्यायची त्याचीवाली सोळ्यांची. आणि बघा, इथं रशी पण मी कढत टाकून दिली. तर रशी, भजे, कुरडई, पापडी आणि भात, पोळ्या एवढं करायला लागतं. तर मी आता इथं गुळाचं पाणी पूर्ण गाळून स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि ते आता उकळत ठेवलं. आणि मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ थोडं थोडं टाकायचं आणि थोडीशी वाफ भरली का लगेच असं लाटण्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. आता ठीक आहे, मला मोबाईल पकडून हलवायचं होतं तर मी मोबाईल बाजूला ठेवून दिला. थोडं हलवून तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपण जशी नागलीची खिशी घेतो मी तशी खिशी घेतली आणि माझ्या ना थोडीशी कोरडी खिशी झाली होती. तर जर आपल्याला कोरडं वाटलं थोडंसं तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून द्यायचं, जेणेकरून मग मऊ खिशी होती आणि चांगल्या येतात सोळ्या. तर इथं चालू आहे माझं स्वयंपाक करायचं काम. आणि त्याच्यानंतर मग मी ते पीठ काय केलं, एका पिशवीमध्ये टाकून घ्यायचं. ते गरम असतं ना, तर पिशवीत टाकून घ्यायचं आणि पिशवीमध्ये मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग उंडा जो असतो मऊ करून लाटायचा आणि मग त्याच्या सोळ्या बनवायच्या. तर असं चालू आहे माझं इथं निवद पाणी करायचं काम. आणि अजून तर भजे करायचे, कुरडई पापडी तळायची आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य. थोडीशी लवकर स्वयंपाकाला लागले होते, कारण संध्याकाळी पण मग पाऊस येतो, पोरं पण त्रास देतात, त्याच्यामुळे मी थोडीशी लवकरच स्वयंपाकाला लागले होते. आणि चला,
अरे आता 3 वाजले.
आता मी कुरड्या पापड्या तळायला घेतल्या आहे. भजे, कुरडई, पापडी, सोळ्या आणि काही झाल्या. आता आमच्या अक्का आल्या, आता त्या लाटू राहिल्या, तोपर्यंत मी तळून घेते. तर त्या इतक्यात आल्या सातपूरवरून आणि त्यांना मी लाटायला लावल्या राहिल्या त्या, कारण ते पीठ जर आहे ना कोरडं होऊन गेलं ना मग त्या लवकर लाटल्या जात नाही, निब्बर होऊन जातं ते सैले, तोपर्यंत चांगलं लाटता येतं. तो डब्याने कापा बरं का, ह्या ग्लासने नाही कापले मी, डब्याने कापले.
ए
भक्ती, आजीला त्रास नको देऊ, करू दे आजीला. त्रास नाही द्यायचा बाळा, मस्त खेळायचं. तुला खायचं ना चांक्या, आवडतं ना सोळ्या? आणि तो भत्ता पाय तिकडे किती सांडवला, काय रागुडा घातला. तेल तापलं का पाहून दे आधी. तापत आले आता.
घाल वाळत.
बाई, आजीने लाटल्या, तू वाळत घाल पटापटा, चल. त्या लई नाही वाळवायचे राहत, पण मग चिटकल्या न चिटकत तर नाही म्हणायला.
सारख्या.
खिशीच्या त्याच्यामुळे नाही चिटकायच्या त्या, मस्त येतील.
आणि मी पकडतो.
आणि टाका मग, तुम्हाला तळला का निवत भरले का मधीला. आता हे तळून झालेलं आहे, आता सोळ्या तळते मी.
झाड आहे, झाड.
काय झाड आहे? शेवटचं पीठ आहे का ते?
नाही.
मग शाळेत जाऊन आली, अंगणवाडी बाय बाय जाऊन आली. जाय गेलती बघ तू, आजीला सांग गेली होती ना? हो म्हणायचं. तुला काय शिकवलंय मी? हो म्हणायचं. हो, शाळेतल्या मुली हो म्हणते हा ना. तर इथं मी आता सोळ्या झालेल्या आहेत, त्या पटापटा तळून घेते आणि सर्व आता कढई ठेवली तर सगळंच आता इथं. कुठे गेलता विचार का बाई त्याला, कुठे गेलता म्हणून निवत भरायचे इथं डब्यात कशा नरम राहतील ते याच्यात.
मला नाही पाहू बरं का.
तर इथं नैवेद्य वगैरे सगळे भरले होते आणि फक्त आता भजे राहिले होते. तर आता मी भजे तळून लगेच आजीकडे दिले, त्यांनी निवेद भरले आणि आम्ही निवेद दाखवायला जाणार आहे आता. तर चला आता इथंच व्हिडिओची एंड करते. महाराजांना पण निवेद दाखवला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.